मसाज पार्लरच्या नावाखाली चालणाऱ्या अनैतिक देह व्यापारावर छापा टाकून मध्यवर्ती गुन्हे शाखेने 5 पीडित मुलींची सुटका केली आहे. मुंबई नाका परिसरातील मेट्रो झोनसमोर आरंभ स्पा या नावाने सुरू असलेल्या मसाज सेंटरमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. छाप्यात मसाज पार्लर चालवणारी महिला खुशबू परेश सुराणा हिला ताब्यात घेण्यात आले. पीडित महिलांची चौकशी केली असता त्यांना मसाज पार्लरच्या आडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडल्याचे स्पष्ट झाले. या महिलांमध्ये कानपूर, दिल्ली, मिझोरम, बिहार आणि nashik येथील महिलांचा समावेश आहे. खुशबू सुराणा हिच्या विरोधात यापूर्वीही पिटा आणि पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल आहे. तिच्यावर आता मुंबई नाका पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशावरून पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली PCB MOBच्या पथकाने सदर स्पावर छापा टाकला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, शेरखान पठाण, नामदेव सोनवणे तसेच पोलीस अंमलदार गणेश वाघ, समीर चंद्रमौरे, प्रजित ठाकूर, निलिमा निकम, लीला सुकटे, वैशाली घरटे, हर्षल बोरसे आणि दीपक पाटील यांनी संयुक्तरित्या पार पाडली. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.